सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आपण आज अशा ठिकाणी जाणार आहोत, तर ते ठिकाण म्हणजे एक लहुगड नांद्रा. हे छत्रपती संभाजीनगर तालुका आणि छत्रपती संभाजीनगर तालुक्यामधलं एक फुलंब्री गाव, ह्या फुलंब्री तालुक्यातील एक गाव आहे, त्या ठिकाणी जाणार आहे. आणि आता आपण हा जो रोड बघतोय तर हा रोड आहे लाड सांगवी ते चौका रोड. या लाड सांगवी गावापासून अवघ्या सात आठ किलोमीटर अंतरावरती लहुगड नांद्रा हे गाव आहे. आणि त्या ठिकाणी लव अंकुशाचा आणि श्री प्रभू रामाचा पावल खुणा आढळून येतात. त्या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी जाणार आहोत. तर चला सर्व आपण एक वेळेस नक्की या ठिकाणी, आणि इकडे पुढचा एक मार्ग आहे त्या ठिकाणी आपण जातोय. तर अशा गाड्या त्या ठिकाणी चाललेल्या आहेत. चला आपण जाण्याचा प्रयत्न करूया. चलो. नमस्कार मित्रांनो, आपण आता ज्या ठिकाणी तुम्हाला मी सांगत होतो की अशा ठिकाणी जायचं होतं, ते लव अंकुश श्री प्रभुरामाचं एक पावल खूण आणि त्या डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. आणि हे बघा असा परिसर, हा डोंगर पूर्ण उंच डोंगर आणि समुद्री सप समुद्र सपाटीपासून कमीत कमी अडीच हजार फुटावर हा डोंगर आहे. हा डोंगर त्या ठिकाणी वसलेला आहे, म्हणजे लवगड लव अंकुशचा जन्म ठिकाण म्हणता येईल असा हा पूर्ण परिसर डोंगराचा आहे. तर चला आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. काही क्षणात आपल्याला तिथं जायचं.
आपण त्या पावनभूमीमध्ये आलेलो आहोत, जी पावनभूमी आपल्याला पाहण्याची प्रतीक्षा होती. आणि आता आपण हा जो परिसर दिसतोय हा पूर्ण लहुगड नांद्रा हा परिसर आहे, म्हणजे हा छत्रपती संभाजीनगर तालुका म्हणजे फुलंब्री या ठिकाणचा. आणि इकडे आपण बघतोय मंदिराची कमान आहे, प्रवेशद्वार, सौजन्य म्हणजे गिरजाराम एकनाथ पाटील चव्हाण महाराज लिंगावकर, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तीर्थक्षेत्र रामेश्वर संस्थान लहुगड नांद्रा अशा ठिकाणी आपण आणि आता आपण वरती जाणार आहोत. त्या ठिकाणी डोंगर दर्यामध्ये म्हणजे आपण आलो तर प्रत्यक्षात कशा पद्धतीने डोंगर कोरून रस्ता बनवलेला आहे आणि इकडेही रस्त्याचं काम चालू आहे. आणि आता वरती हे पूर्ण उंच ठिकाण आहे, त्या ठिकाणी बघा म्हणजे खूप उंच आहे ते आणि आपण पूर्ण पाहत जाणार आहोत. चला त्या दिशेला आता एक दुसरं मंदिर आहे, ते मंदिरही आपण पाहणार आहोत. चला आपण मंदिराकडे जाऊया. ते या ठिकाणी या ठिकाणी दरवर्षी म्हणजे महाशिवरात्रीनिमित्त होळी, कीर्तन, भागवत कथा असे विविध कार्यक्रम होतात. या ठिकाणी या ठिकाणी आपण आता मंदिरात प्रवेश केला आणि त्यानंतर दर्शन करून वर वरती जातोय. तर पूर्वी या ठिकाणी दगडाच्या म्हणजे दगडात कोरलेल्या पायऱ्या ह्या ह्या अशा दगडामध्ये हे दिसतंय का ते, पण आता काही दोन हजार बावीस तेवीस मध्ये याचं काम करून या ठिकाणी नवीन पायऱ्यांचं काम केलेलं आहे. आणि हे बघा अशा वरती जाण्यासाठी पायऱ्या म्हणजे येथे आणि दर सोमवारी इथे भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा उंच उच्चार चांगलाच आहे आणि भरपूर पायऱ्या वरती जाण्यासाठी पूर्वी म्हणजे दगडातून जावं लागत होतं, त्यामुळे या ठिकाणी काही कार्यक्रम जे होतात त्यासाठी भरपूर भाविक भक्त, महिला मंडळ, पुरुष रोज येतात.
व्हिडिओ
आपलं गाव काय?
या ठिकाणी अशा दगडा बांधकाम, जे पूर्वी या दगडातून पायऱ्या कोरून जावं लागत होतं, त्याचं रूपांतर करून ते आता पायऱ्या केलेल्या आहेत. चल, आता आपण मुख्य म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्याजवळ आलेलो आहे आणि लहुगड नांद्रा तर ह्या ठिकाणचं सांगायचं स्थळ म्हणलं तर हे दोन तालुक्याच्या सीमेवर आहे, म्हणजे फुलंब्री तालुका आणि छत्रपती संभाजीनगर तालुका. आणि आपण आता मंदिराकडे जाणार आहे. हे ऋषी श्री महंत गुरुवर्य स्वामी दयानंद सरस्वती महाराज यांचं मंदिर आहे, समाधीस्थळ. आपण आता मंदिर दिसतं त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. म्हणजे हे प्राचीनकालीन वैभव म्हणता येईल या ठिकाणी, जे दगडामध्ये कोरलेलं आहे आणि त्याच कोरीव कामातून वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर या ते आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी गणपती बाप्पाचं मंदिर आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा एक हौद आहे जो कोरीव कामातून साकारलेला आहे आणि बघा पाणी दिसतं, म्हणजे एक निसर्गाची कृपा म्हणा, एक दैवी शक्ती इथे पाणी आज पण जिवंत झरा म्हणता येईल. दगडामध्ये कोरून त्या ठिकाणी एक हौद, जसं आपण सिमेंट कॉन्क्रीटचा किंवा पाण्याची टाकी करतो, पण याचं वेगळंच वैभव आहे. या ठिकाणी कोर कोरीव कामातून महादेवाची पिंड स्थापन केलेली आहे. आणि आता मुख्य म्हणजे ह्या ठिकाणी जे काम झालेलं आहे तर नक्षी काम बघा किती भव्य दिव्य केलेलं आहे. आज जर करायचं ठरलं तर चांगल्या चांगल्या मिस्त्री किंवा त्या लोकांना जमणार नाही, कारण का पूर्वी त्यांच्या अंगी वेगळीच कला होती. आणि ह्या ठिकाणी एक हवन केलेलं आहे. बघा मंदिराचा पूर्ण या ठिकाणी पण ऋषी वाल्मिक ऋषी मंदिर आहे आणि ते पण पूर्ण कोरीव, म्हणजे ज्या पद्धतीने आपण एखादं घर किंवा हे करतो तर त्या घराला किती मेहनत, पण ह्या गोष्टी ज्या कोरीव सातशे आठशे वर्षापूर्वीचं काम झालेलं आहे आणि आज पण त्याला कुठेही काही इजा झालेली नाही, म्हणजे सांगायचं आहे. आणि ह्या ठिकाणी वेगवेगळे म-, मंदिरं आहे, हे आठ प्रकारचे. इकडे मुख्य म्हणजे राम मंदिर. आज श्री प्रभू रामाचं अयोध्या नगरीमध्ये आगमन होतंय आणि त्यासाठी सर्वच भाविक भक्त आपल्या च्या स्थळी म्हणजे जिथे मंदिर असेल त्या ठिकाणी धार्मिक स्थळाला भेट देतात आहे. आज त्या सोमवार आहे, महादेवाचा वार, सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी या ठिकाणी होत आहे. अतिशय या ठिकाणी गर्दी आहे, कारण भाविक भक्त भरपूर आलेले आहे. या ठिकाणी मुख्य जे महादेवाची पिंड आहे आणि या ठिकाणी दूध अभिषेक असेल किंवा इतर पूजा वगैरे दर सोमवारी आणि श्रावण महिन्यात चालते. आणि आज आज सोमवार आहे, त्यामुळं सर्व भाविक भक्त या ठिकाणी आलेले. आणि ही जी कोरीव काम आहे याच माध्यमातून म्हणजे या ठिकाणी महादेवाची पिंड असेल, मारुती मंदिर असेल, गणपती मंदिर असेल, ऋषीमुनीचं मंदिर असेल, हे सर्व मंदिर इथे प्रकटलेले म्हणजे स्थापन केलेले. या ठिकाणी खूप वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि इथे हे जे काम झालेले आहे हे आजच्या काळातलं नाही, तर शतकापूर्व शत शतकापूर्वीचं काम आहे. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून ज्यांना माहिती होते ते लोक इथे पाहण्यासाठी, दर्शन करण्यासाठी येतात. अशा प्रकारे हे मंदिर आहे. त्या मंदिराचं जे सभागृह पूर्ण दिसतंय ते एक भव्य दिव्य आहे आणि वातावरण असं शांत आणि थंडगार आहे. म्हणजे ते दिवसभर जरी बसलं तर माणसाला उठाव वाटत नाही, असं हे स्थळ आहे.
सगळ्याचे घेऊ आमचे थोडे थोडे.
आता आपण या मंदिर परिसरात आणि या ठिकाणी आपण एक सावलीला बसलेलो आहे आणि इथं सर्व ज्येष्ठ मंडळी जे ह्या स्थळाला आणि ह्या जागेला अनेक वर्षापासून म्हणजे ज्यांचा जन्मापासून ते आजपर्यंत ह्या ठिकाणी दरवर्षी त्यांची चक्कर असते, नेहमी येत असतात. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की नेमकं या ठिकाणी आहे तरी काय वेगळं आणि आपल्याला ते चांगल्या पद्धतीने माहिती देणार आहे. तर आपण बापूराव पडूळ यांना विचारू की ह्या ठिकाणी नेमकं काय घटना घडलेल्या आहे आणि याला एवढं धार्मिक महत्त्व काय आहे, चला जाणून घेऊया. बोला.
बोल भाऊ.
हे जे धार्मिक ठिकाण आहे हे अत्यंत पौराणिक असं ठिकाण आहे. जेव्हा रा प्रभू रामचंद्र ज्यावेळेस त्यांना कैकेयीच्या सांगितल्यामुळं वनवास मिळाला चौदा वर्षाचा, त्यावेळेस त्यांनी दंडकारण्य निवडलं आणि दंडकारण्याचा हा भाग आहे. या ठिकाणी त्यांचं अनेक खुणा आम्हाला दिसतात. या ठिकाणी त्यांचं मंदिर आहे, इथे एक महादेवाचं मंदिर आहे आणि सीतामाईनं जे स्नानासाठी जे काही उपयोग केलेला आहे ती न्हाणी आहे. या ठिकाणी पाण्याचं शुद्ध असं कुंड आहे. म्हणजे इथं हे जे प्राचीन जे काही अवशेष आहे आपल्या सनातन संस्कृतीचे ते या ठिकाणी आपल्याला पा पावला पावलात पाहायला मिळतात. आणि खरोखर आमचं भाग्य आहे की इथूनच आमचं एक पंधरा किलोमीटर गाव आहे लाडसोंगी म्हणून. आम्ही दर जेव्हा जेव्हा धार्मिक हे असतं आपली <clears throat> तिथी असतात, जसं की आषाढी एकादशी असेल, कार्तिकी असतील, शिवरात्र असेल किंवा आज प्रभू रामचंद्राचं जे अयोध्येमध्ये जे आज प्रतिष्ठापना का च्या निमित्तानं आज आम्ही इथं आलेलो आहे. आणि आमचं ह्या ठिकाणी <clears throat> प्रेम आणि हृदय भरून येतं की किती प्राचीन संस्कृती की ज्याला हजारो वर्षाचा इतिहास आहे. अनेक ऋषीमुनींना या ठिकाणी गायलेलं आहे, वर्णन केलेलं आहे, अनेक संतांना वर्णन केलेलं आहे. असे या पावनभूमीमध्ये आमचा जन्म झालेला आहे आणि ते प्रत्यक्ष आम्ही डोळ्यानं पाहतोय, हे खरोखर आमचं भाग्य आहे. हे जसं वेरूळ आणि अजिंठ्याचं जसं कोरीव लेणं आहे त्याच पद्धतीचं या ठिकाणी आल्याच्या नंतर हे कोरीव लेणं या ठिकाणी पाहायला मिळतं. अखंड असा खडक आहे आणि त्या खड खडक करून आत एक महादेवाचं मंदिर, श्रीरामाचं मंदिर, वेगवेगळ्या लेण्या, वेगवेगळे या ठिकाणी कुंड की जिथं उन्हाळ्यामध्ये मेमध्ये सुद्धा त्या त्या कुंडामध्ये पाणी असतं. असं एक पौराणिक ठिकाण. आणि आपल्याला इतिहासामध्ये ज्यावेळेस आपण डोकवू त्यावेळेस हजारो वर्षापूर्वी आपण इतिहास वाचत असताना सांगितलेलं आहे आपल्याला, गुरुजी शिकव इतिहासात सांगतात की बाबा रामाला जो वनवास मिळाला आणि ते त्यांच्या अयोध्येपासून दंडकारण्यात आले, तर तोच हा दंडकारण्याचा भाग आहे. इथून सनी तर नाशिकपर्यंत, जसं की पंचवटी वगैरे नाशिक आहे, त्याच्यानंतर त्र्यंबक आहे, हा जो भाग आहे पूर्वी जंगल होतं. आज या ठिकाणी <clears throat> जंगल नाही होऊन आणि वेगवेगळे गावं, वेगवेगळे शहरं, वेगवेगळे या ठिकाणी स्थापन झालेले आहे. जसं की इथं जवळच संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर नाशिक वगैरे नगर. हा जो भाग आहे हा पूर्वी दंडकारण्य म्हणून पाच हजार वर्षापूर्वीचा जो भाग होता दंडकारण्य म्हणून या ठिकाणी ओळखला जात होता. आणि अशा या पुनीत पावनभूमीमध्ये प्रभू रामचंद्रानं चौदा वर्षे काढले आणि त्याच भूमीमध्ये आमचा जन्म झाला. जरी आ आज आपण पाहतो की उत्तराखंड ही देवभूमी आहे, परंतु ही जी आमची मराठवाड्याची जी भूमी आहे ही सुद्धा संतांची भूमी. या ठिकाणी अनेक संत होऊन गेलेले, त्यांनीसुद्धा रामाचं गुणगान केलेलं आहे, कृष्णाचं गुणगान केलेलं आहे. अशा पावन भूमी भूमीमध्ये आम्ही आमचा जन्म झाला हे खरोखर आमचं सौभाग्य आहे. आणि ज्या ज्यावेळेस अशी योग्य तिथी येते की जसं की आषाढी एकादशी असेल, शिवरात्र असेल किंवा मध्ये जे सा धार्मिक उत्सव आहे त्यानिमित्ताने इथं हजारोची संख्या भाविक या ठिकाणी येतात, नतमस्तक होतात आणि त्या आठवणीला उजाळा मिळतो आणि या ठिकाणी मन त्यांचं प्रसन्न होऊन ते पुन्हा आपल्या कामामध्ये विलीन होतं. असं हे पावन ठिकाण आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि आमचं दर्शन झालेलं आहे. त्या ठिकाणी मनाला आम्हाला एकदम प्रसन्न असं वाटतं. <clears throat> घ्या प्रसाद.
आताच जी माहिती दिली म्हणजे कशा पद्धतीने ह्या ठिकाणी ज्या जुन्या काळात घडलेल्या घटना आणि याचं महत्त्व या यांनी पटवून दिलं आपल्याला. तर आपण आता रमेश तात्या पटोळ यांच्याकडे जाऊ, ही पण माहिती देणार आहे.
आम्ही आज लाडसावंगी येथून लहुगड नांद्रा हे एक महादेवाचं एक ठिकाण, हे पुरातन काळापासून इतकं आमचं म्हणजे शंभर वर्षाचा इतिहाससुद्धा आम्हालासुद्धा माहिती नाही. पण त्या इथं आज महादेवाचं एक मंदिर आणि पूर्ण असं कोरीव काम, दगडाचं कोरीव काम आहे, कुठलंच म्हणजे काही नाही. तिथे आम्ही आज दरवर्षी एक काहीतरी निमित्ताने इथं येत असतो दर्शनाला. आणि आज योगायोग असा झाला की इथं काही दिवसापूर्वी इथंसुद्धा एक राम लक्ष्मण आणि एक सीताची एक मूर्तीची स्थापना झालेली आहे. मग आम्ही असं आज ठरवलं की आज लोक आज अयोध्येला जातात, इकडं तिकडं जाऊन रामाचं सुद्धा आज आपल्या भारत देशामध्ये जे जे सगळं हे चाललं, मग आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही गावकरी सोबत घेतले आणि इथं आमचं एक आमच्या जिल्ह्यामध्ये लहुगड नांद्रा म्हणून असं एक महादेवाचं एक ठिकाण आहे आणि तिथं एक राम लक्ष्मणाची एक मूर्ती स्थापन केलेली आहे. मग आम्ही वाटलं की तिथंसुद्धा यांचंसुद्धा आज आपलं दर्शन एक आमच्या एकदा अयोध्या आम्ही इथं आलो आणि आज तिथं बघून आम्हाला म्हणजे इतकं काही असं झालं की मन आमचं भारावून गेलं. ते पुरातन काळातल्या ज्या वस्तू असतील, महादेवाचं मंदिर असेल, इथं पाण्याच्या टाकीज असतील, म्हणजे इथं कुठलंही समजा काम जर असलं पाहिलं तर इथं आज बी जे ऑर्केस्ट्रावाले असतील, हे असतील, हे यांचे बी म्हणजे फिके पडतात. पूर्ण कोरीव काम, दगडाचं खांब दगडाचा आणि तिथं पाण्याच्या टाक्या दगडाच्या, पाणी कुठून येतं हे सुद्धा समजत नाही. आणि आज हे म्हणजे विश्वातलं बी जर सांगायला गेलं तर दंडकारण्यात ज्या ज्या टायमाला राम प्रभू नाशिकहून निघाले होते त्या टायमाला इथं हे लोहगड नांद्र्याच्या ठिकाणी असं पुरातन लोक सांगतात की इथं ते रात्री एक मुक्कामाला राहिले होते. त्यामुळे हा इतिहास जो घडला एक आमच्या भागाचं एक वैभव म्हणता येईल किंवा एक रामचंद्र प्रभूचे तिथं एक पाय लागलेले म्हणता येईल आमच्या भागात. आणि आज ती म्हणजे वर्षानुवर्षाची जी एक परंपरा आहे तिथं इथं आम्ही चालत येतो, दर्शन करतो आणि तिथं एक म्हणजे असं होऊन जातं, तो एक मन आमचं आज स्थिर होतं. आणि आज योगायोग म्हणजे आज परत एकदा मी सांगतो की आज आपल्या भारत देशात एक जो मोठा एक राममूर्तीचा जो सण साजरा होतोय त्याच धर्तीवर आज इथं सुद्धा एक म्हणजे प्रत्येक भाविक आले, महादेवाचं दर्शन, त्याच्यानंतर लगेच राम लक्ष्मण मूर्तीचं तिथं एक दर्शन केलं. आम्हाला एक आज असा योगायोग आला की मीडियावाले इथं भेटले, त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्या काही प्रतिक्रिया देता का?
आठवणी असतील.
मग आम्ही सोबत आमचे संजय पडूळ होते, बापूराव पडूळ, हे आमची एक छोटी बालिका होती, यांच्यासोबत आम्ही इथं विसावा घेतला आणि त्यांना बाईक दिली. एवढंच सांगतो.
या ठिकाणी आपण ज्येष्ठ नागरिकाकडून जी माहिती जाणून घेतली, पण त्या माहितीच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीतरी वेगळं पाहायचं अजून. आणि वरती आपण चाललोय, म्हणजे वरती ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या पूर्ण दगडाच्या म्हणजे हाताने कोरलेल्या आहे आणि आपण ह्या पायऱ्यानंच वरती जाणार आहोत. या ठिकाणी पूर्ण म्हणजे असं या ज्या पायऱ्या आहेत त्या पूर्ण, आणि वरती आता काही दगडाच्या बांधकाम केलेलं आहे, म्हणजे सिमेंट. आपण उंच ठिकाणी आलो आणि हे खालचं मंदिराचा परिसर ज्या ठिकाणी आपण निहाळत होतो, पाहत होतो, हे पूर्ण म्हणजे आपण आलो त्या ठिकाणी. ठिकाणी छोटं एक कुंड आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपण एखादं
वर लय मोठ मोठं लय मामा.
तर इथेही पाणी आहे आणि पाणी कायमस्वरूपी असतं. आता आपण पायऱ्याने पुढं वरती जायचंय. बघा किती भारी कोरलेली जागा आहे, म्हणजे अतिशय मनमोहक. आणि अजिंठा वेरूळ, त्यानंतर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ज्या लेण्या कोरलेल्या आहेत, जसं मंदिर आहे तसंच या ठिकाणी कोरीव काम झालेलं आहे. या ठिकाणी एक पाण्याचा हौद आहे. जय श्रीराम. चला आपण पुढे जाऊया.
या ठिकाणी पाण्याचे जे कुंड आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात कुंड आहे. या साती कुंडामध्ये पावसाळ्यात तर पाणी असतं, पण उन्हाळ्यात आता हिवाळा चालू आहे आणि मे मध्ये जरी आपण आलो तर या ठिकाणी पाणी असतं. हे आपण बघू, म्हणजे अतिशय थंडगार पाणी आहे. ते आपण या ठिकाणी लव अंकुश यांचं जन्मस्थळ म्हणून बी प्रसिद्ध आहे. त्यात बी पाणी भरलेलं आहे. हे पाणी जरा हिरवं आहे कारण हे भरपूर दिवसापासून आहे. या ठिकाणी पण एक कुंड आहे बघा, म्हणजे डोंगरामध्ये कोरलेली ही लेणी कुंड आणि त्याच्यामध्ये आलेलं पाणी हे कायमस्वरूपी असतं. आणि पूर्ण झाडं लाग लावलेले इथे. खूप सुंदर असं चांगलं वातावरण आहे. भरपूर असे कुंड काही कोरडे झालेले, काही म्हणजे आज पण पाणी भरपूर आहे. हे बघा या ठिकाणी म्हणजे हे जे दिसतंय या ठिकाणी पायऱ्या आहे उतरण्यासाठी. खूप भारी जागा आहे. पूर्वी या ठिकाणी भरपूर पाणी असायचं आणि आताही पाणी असतं. आता आटलेले पाणी बघा, म्हणजे जर चांगला पाऊस झाला तर इथे भरपूर पाणी असतं. असे नवनवीन ठिकाण तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे मोठा हौदच म्हणता येईल, तो जास्त लांबपर्यंत त्याचं कोरीव काम झालेलं आहे बघा. म्हणजे पूर्ण त्याला टेकन म्हणून कॉलम वगैरे केलेले. आणि याची जर साईज पाहायचं ठरलं तर जवळजवळ हे एक ते दीड गुंठ्याच्या वर आहे. म्हणजे पाण्याचे स्रोत भरपूर आहे या ठिकाणी.
या ठिकाणी पण एक कुंड आहे बघा, म्हणजे पाणी भरपूर आहे या ठिकाणी. जेव्हा जनावर किंवा इतर व्यक्ती माणसं इथे आले आणि त्यांना जर पाण्याचा तहान लागली तर पाणी उपयोगात येऊ शकतं, पण हे पाणी पिण्यासारखं नाही आहे, म्हणून पलीकडे पाण्याची टाकी केलेली शुद्ध पाणी. या ठिकाणी इथे एक कुंड आहे पाण्याचे, म्हणजे जागोजागी पाण्याचे स्रोत निर्माण केलेले, ते पण दगडाला पाझर फोडल्यासारखं, दगडाला हे करून. हे इकडे बी बघा, आतमध्ये पूर्ण कोरीव काम झालेले आणि ह्या ठिकाणी लांब लोक ते कोरीव काम झालेले म्हणजे. आणि आता आपण पाठीमागच्या बॅक साईडनं आलेलो आहे. जे ठिकाण दिसतं बघा, म्हणजे खाली जमिनीपासून किती उंच ठिकाण आहे. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अक्षरशः नवीन माणूस आला तर त्याला वाटतं की हे भरपूर हे आणि पूर्ण डोंगर आहे, खाली रस्ता आहे जो नायगाव नांजनडोह चौका लाडसावंगी रोडकून येतोय. या ठिकाणी सीतामाईची नाणी म्हणून प्रसिद्ध जागा आहे की त्या काळी सीतामाईचं वास्तव या ठिकाणी होतं असे जुने जाणकार लोक सांगतात. आणि त्या वास्तवाच्या निमित्ताने त्या ठिकाणी सीतामाईचं वास्तव राहिलेलं आहे. हे बघा, पूर्ण कोरीव काम आहे, म्हणजे असं दगडामध्ये इथे दिवस दिवस जरी थांबलं तरी माणसाला वेगळी करमणूक आहे, वेगळंच वातावरण या ठिकाणी आहे. आपण अजून पाहणार आहोत पुढे. ही म्हणजे या ठिकाणी खाली उतरण्याची जागा आहे बघा पलीकड. आणि आपण पुढचं त्या ठिकाणी बघू नेमकं या ठिकाणी आहे तरी काय. या पायऱ्या आहे खाली जाण्यासाठी, म्हणजे डोंगराच्या पलीकडून यायचं आणि ह्या साईडून मागायला दाराने उतरायचं, अशी पायऱ्या आहे. तर या पूर्ण रोडला लागतात.
हे दिसतंय का ह्या ठिकाणी
ना.
त्याची नाणी म्हणून प्रसिद्ध हे ठिकाण आहे. या ठिकाणी त्यांचं वास्तव आणि नाणीघर म्हणून ग्रामीण भागामध्ये जे गोष्टी आपण नेहमी उच्चार करायचो आणि हे प्रसिद्ध ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातलं. तर आपणही नेहमी अशा धार्मिक स्थळाला भेट द्या. नवनवीन धार्मिक स्थळ पाहण्यासाठी आम्ही तुम्हाला तुमच्या भेटीला आमच्या आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्की घेऊन येऊ. त्यासाठी तुम्हाला फक्त आमच्यासाठी एक सहकार्य करायचं आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला जे व्हिडिओ अपलोड होते ते सर्व तुम्ही वेळ काढून पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या महाराष्ट्रात या छत्रपती संभाजीनगर तालुक्यात काय चालू आहे, काय घडामोडी घडतात आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटन. तर चला भेटूया सर्वांना. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.